नमस्कार, welcome back to my YouTube channel. आणि कालचे जे दोन पार्ट आहेत ते नक्कीच आवडले असतील. तर आपला रायगड सिरीजचा हा थर्ड ब्लॉग आहे आणि 3 मेंबरसुद्धा ॲड झालेले आहेत. सो आपण आज फायनलवाला डेकोरेशन करणार आहोत कम्प्लीट आणि उद्या बाप्पा येणार.
हिला किती आनंद होतोय, झोपेतून उठलोय आम्ही. किती आनंद होतोय दाखव तुला. आंघोळ नाही केली. हा आंबा आंबा गेली. कातकरी नुसता आल्याला. ये लवकर
दिलं ना.
ग बाई. हा तुझा काय बैल, हा वासरू, ही त्याला कसं पण करू नको. सरक काय सरक.
ए ताई उडवेल तुला हो साईडला.
ये.
चपला घालून वरती नाचतोय नुसतं रे.
बाई चप्पल काढू दे.
नाचतोय नाचतोय. सरकून बापडशील तू पण.
बघ ती एवढूशी अजून घाबरत नाही. आणि ही हे 3 मेंबर. गुडू इकडे बघ.
मकर तयार आहे बाप्पाचा आणि फक्त आता बाप्पा यायची वाट बघतोय. सर्व तयारी झालेली आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी बोलली होती की कारखान्यातून जे गणपती आणतात ते एका मंदिरात ठेवले जातात. तर हे मंदिर आहे आणि त्याच्यात ना आत्ता तरी अर्ध्यानी त्यांच्या घरी ठेवलेत आणि गणपती बाप्पा आहेत. मी फक्त एक दाखवते, आतमध्ये जाऊन नाही दाखवणार, असं दाखवते.
स्टील गणपती बाप्पा. आणि हे नारायण लक्ष्मीचं मंदिर आहे आमचं. गणपती बाप्पा ठेवले तसे.
तर उद्या गणपती बाप्पाची पूजा करून त्यांना घरात घेतली जाते. तर आत्ता तरी आमच्या घरातला गणपती आणि रमेश दादाचा, रमेश जिजू पण रमेश दादा पण त्याच्या घरातला पण गणपती आहे मंदिरामध्ये. अजून बाकीचे जण आज आणतील आणि आज ठेवतील. तर बघूच आपण कसं काय होतंय ते. आणि उद्याचा ब्लॉग तर खूप छान बनणार आहे, कारण की उद्या गणपती बाप्पाचा ब्लॉग येणार आहे फायनली. उद्या म्हणजे उद्याची, आज 26 तारीख आहे आणि उद्या 27 बाप्पाचा आगमन आणि बाप्पाची तयारी. तर तुम्ही बघितलं त्याचं मकर खूप छान आम्ही सजवलेलं आहे, जसं कोकणामध्ये करतात तशा पद्धतीने.
Almost done done. Lighting लावून पण छान दिसेल अजून. इथे बाप्पा बसला की अजून चांगलं दिसेल. ती लाइटिंग पण चांगली दिसेल, पण लाइटिंग लावावी लागेल.
बघ. किती आहे? सहा आहेत, मोठे मोठे आहेत, सहा आहेत. हे बारक्या नाही, मग पाहिजे असले तर जाऊ. मोठे मोठे आहेत.
चिंबोऱ्या.
सहा, हे बारके.
कामवाली, नीट काम करायचं, काम नीट करायचं. बाबू, हाय कर.
मी घाबरतो का त्यांना? वाघ आहे त्याच्यामध्ये. कुठे? दारू काढून आहे.
काय नाही.
आई पेंडे का?
ते पाला पण आला.
पाणी आहे.
नवरीचा वाघ आहे.
हो हो, एवढं नाही आहे तरी पण. हा. हो, गवत हो. हे बघ चिंबोऱ्या, हे बघ चिंबोऱ्या आणल्या, हे बघ. माणूस तो ते माणसं आलेत ना. ही बघ, ही बघ, ताली बघ, ही बघ. काय करते? इकडे बघ मामा, नीट कर काम. हो. तू काम करते, मेकअप कर ना माझा. ओय आरू, चल लिपस्टिक लाव मला. कशी लावते तू लिपस्टिक? दाखव मला. लिपस्टिक कशी लावतेस दाखव. आरू, बॉटल घेऊन जाऊ ना? जाते ना घेऊन. मी घेऊन जाणार आहे. मम्मा पीत नाही ना तू? नाही, मी घेऊन जाणार आहे आता. चल घे घे, ओरडू नको, जास्त ओरडू नकोस. आम्ही चाललोय वशेडीमध्ये धबधब्यावर भिजायला. सो चला बघूया. इथे 2 मिनिट. मामा, माई, माई हाय कर. माई भिजणार ना, आम्ही सर्व भिजतो. या अशा रस्त्यातून जावं लागतंय.
ब्लॉगर ना घे ना जरा, भाताचा घे.
पडली मगाशी, कोणतरी पडलं.
खालती घेशील फोन.
खाली रस्ते खूप कठीण आहेत बाबा, आपण कठीण रस्त्यातून चाललेलो आहे. बाबू, खरं सांग, तुझ्या आवडत्या ठिकाणी चाललोय ना आपण? असं चिखलातून चालावं लागतं.
हे बारकं घे, चावणार नाही. हे बारकं.
ई केवढूस, दाखव दाखव, कुठं आहे?
हा, इथं.
कुठं आहे?
गोटू, पकड ना. खेकडी पकडणं चालू आहे.
काय काय बारके बारके आहेत.
हे बारकी आहेत एकदम.
अरे हातात घे, नाही चावत.
बेबी आहे. अरे नाही चावत.
पण तो नको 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 नको, चावणार तो नको. बघ हा खेकडी पकडायला आलाय बंटी भाय, खेकडा पकडलेला आहे.
क्युडी.
चला तो बघ मामा गेले पण पाण्यामध्ये लगेच. पाडा, चला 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 पाडा. हे चला, हे वर इथून पाडू आपण, चला तिकडे चला. ताई एक नवीन रेसिपी देणार आहे,
पपी दे, पपी दे लवकर.
काढ हे खोबरं असं काढ.
खुबड्या करू ना.
करणार आहे, करणार आहे फ्लाय.
ये हा करणार, ताई करणार.
काय ते सुकवायचं, ते लई झंझट असते.
मामा रेसिपी सांगतात आहे. आणि दोन शायनिंग गेलेले आहेत. हाच आमचा तो जो धबधबा आणि आम्हाला इथे जायला खूप जास्त आवडतो. ये फायनली फायनली. हे बघ, हे ह्याच्यासाठी तो दहावीच हे सोडून आलेला आहे. ताईने हे काय केलंय, ह्याला काय बोलतात मामा? नाही हे सरकाला काय मजा करतात ते.
रेसिपी आहे, रेसिपी नवीन.
मामा मामा तेच करतात, मामा शोधून देतात आम्हाला रेसिपीसाठी.
काय ना बाबा,
आणि हे दोघं त्या खेकड्याला त्रास देतात ते.
त्रास देतोय.